नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांच्या या बाबींवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. जे अधिवेशन झालेले आहे तर त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. कर्मचाऱ्यांना काय मिळालेलं आहे, काय नाही मिळालं ते सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्याचे पावसाळी अधिवेशन दिनांक 27 जुलैपासून सुरू झालेले होते. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबींवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. याबाबतचे सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पहा. राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे 7व्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते अदा करण्याबाबत श्री किरण सरनाईक, श्री विक्रम काळे तसेच श्री सत्यजित तांबे यांनी प्रश्न उपस्थित केले असता सदर बाबींवर कार्यवाही करण्यासाठी संबंधित विभागास निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्यातील अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आतापर्यंत 2 हप्ते प्रदान करण्यात आलेले आहेत. यामुळे उर्वरित हप्ते हे तात्काळ अदा करण्याबाबतची कार्यवाही करण्याची चर्चा अधिवेशनामध्ये झाली आहे. यावर शिक्षक आमदारांनी लक्ष वेधले आहे. श्री कपिल पाटील यांचे काय म्हणणे आहे पहा मित्रांनो. श्री कपिल पाटील यांनी अधिवेशनामध्ये राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधीची खाती ऑनलाईन करण्याबाबत प्रश्न उपस्थित केल्यानंतर याबाबत तात्काळ कार्यवाही महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आली आहे. तर सन 2023-24 या वर्षासाठी भविष्य निर्वाह निधी लेखा स्लिप प्रदान केले आहे. तर सदरच्या स्लिप ह्या इथं आपण जी वेबसाईट दाखवून राहिलो आहोत या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. सदर संकेतस्थळावर सन 2023-24 या वर्षाच्या GPFच्या स्लिपा डाउनलोडिंग प्रिंटिंगसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. जर सदर स्लिपांमध्ये काही त्रुटी चुका आढळून आल्यास आपल्या संबंधित आहार व संवितरण अधिकारी यांच्या मार्फत वरिष्ठ महालेखापाल मुंबई यांच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.